आपण व्हिडिओ काढाय ताडी कशी काढाय. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुझं स्वागत आहे. थोडा गला बसल्यामुळे मला थोडा आवाज येत नाही बाहेर. आणि आता आपण आलो आहे ताडी पिण्यासाठी. तर ते एक बाटली ताडी घेतलेली आपण आणि तिथे तडवालेसुद्धा ताडी काढतात तिकडे. थोडा गला हां, हे बघा आता इथे मापून आम्ही ताडी पितोय.
गावालेच पण आहेत सांगा असं.
बघू शकता इथे चिमू काका आपल्याकडे आहे आणि इथे बाबू मामा पण आहे. आता ताडी पितात बघा, अशी मापतात अशा प्रकारे. वडाचं पान घेतलेलं आहे. सगळ्यात इथे मामासुद्धा आला आपला. आणि तिथे बघू शकता तुम्ही आता झाडावरती तडवाला तिकडे ताडी काढतोय आणि तिकडे सुद्धा ताडीवाले आहेत. आणि ते सगळे आता ताडी पितात. बाबू मामा पितोय ताडी, बघू शकता तुम्ही.
इंट्रोडक्शन नाही दिलं.
चालू.
बोलता बोलता पिणे.
असे मित्रांनो ताडी पितोय आता आपण.
हां, ताडीचा टेस्ट कसा आहे? ताडी पिता येत नाही याला, काय नाही, नवीन माणसं आहे ते लोक.
खूप गोड आहे. इथे बघू शकता आपला दादा पण आता पितोय ताडी, ताजी ताजी. अशा प्रकारे आपल्याकडे ताडी पिली जाते वाहनामध्ये. आणि मस्त की खजुराची ताडीनं खूप चांगले मित्रांनो, पुढे भरपूर. आणि याच्याने पूर्ण आपल्या जे शरीरामध्ये कुठला रोग असेल ना तो दूर पण होऊन जातो. आता इथे
आता परत आली आहे.
परत आला.
नारियल पाणी जसं, नारियल पाणी जसं लागलं.
अरे कापी काय रे, आज मोठं असं असेल ना. कुत्रो पण पिया करे ना आई धूळ ताटला कोणी.